विक्रांतने तिच्यासमोर ती लोन अप्लिकेशन ठेवली आणि म्हणाला, या कागदाची गरज नाही. पैसे मी तुला देतो. फक्त हेच नाही, 40 लाखांसोबत दर महिन्याला तुझ्या पगाराच्या चारपट रक्कमही मिळेल. वाणी अवाक होऊन त्याच्याकडे पाहत राहिली. हा कसला प्रस्ताव होता तिला काही समजत नव्हतं. ती गोंधळली होती. मी समजले नाही सर, वाणीने पुन्हा विचारलं. विक्रांतने आपल्या ड्रॉवरमधून एक फाईल काढली आणि तिच्याकडे देत म्हणाला, हे वाच. वाणीने फाईल घेतली आणि आपल्या डेस्कवर जाऊन बसली. जसजशी ती फाईल वाचत होती तसतसे तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलत होते. कधी आश्चर्य, कधी राग, कधी असह्यता. विक्रांत शांतपणे बसला होता आणि तिच्या बदलत्या चेहऱ्याकडे पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्माईल आली. तिने संतापून फाईल उचलली आणि त्याच्या टेबलावर आपटत म्हणाली, तुम्ही मला समजत काय आहात सर? विक्रांत शांत आवाजात म्हणाला, तुला पैशाची गरज आहे आणि मला एका कॉन्ट्रॅक्ट लव्हरची. आपण दोघं आपापल्या गरजा पूर्ण करू शकतो. वाणीने चिडून उत्तर दिलं, स्वतःची गरज भागवण्यासाठी तुम्हाला इतर मुली मिळतील सर. मार्केटमध्ये माझ्यापेक्षा कमी भावात सुद्धा मिळतील. विक्रांतच्या ओठांवरील स्माईल आणखी खोल झाली. कॉल गर्ल किंवा बाजारू गोष्टी मी माझ्या बिछान्यापर्यंत आणत नाही, तो म्हणाला. वाणीचा राग उफाळून आला. पण कोणत्याही मुलीला तुम्ही बाजारू बनवू शकता का? विक्रांतने खांदे उडवले. चॉईस तुझी आहे वाणी, असं म्हणत त्याने लॅपटॉप उघडला आणि पुन्हा कामात गुंतला. जणू ती चर्चा तिथेच संपली होती. वाणी तिथेच थिजून उभी राहिली. तिला आठवलं, तिने बँकेत लोनसाठी अर्ज केला होता, पण प्रोसेस खूप मोठी होती आणि तिथे इतकी मोठी रक्कम मिळण्याची शक्यताही कमी होती. तिकडे तिच्या आप्पांचं ट्यूमर दिवसेंदिवस वाढत होता. आपल्या वडिलांच्या जीवासमोर वाणीने आपलं आयुष्य विकून टाकलं. जड अंतःकरणाने तिने थरथरत्या हातांनी कागदावर सही केली. विक्रांत तिच्याकडे 40 लाखाचा चेक देत म्हणाला, हा तुझा लोन अमाऊंट. याची परतफेड तुला करायची नाहीये. याशिवाय आपल्या डीलदरम्यान तुला तुझ्या सध्याच्या पगारापेक्षा चारपट पैसे दर महिन्याला मिळतील. वाणीच्या डोळ्यात अश्रू आले. तिला स्वतःचाच तिरस्कार वाटत होता आणि स्वतःच्या लाचारीवर हसूही येत होतं. तिने आपली संपूर्ण संपत्ती विकली असती तरीही इतके पैसे जमवता आले नसते. फक्त एक घर उरलं होतं. पण घर विकलं असतं तर आई-बाबा कुठे गेले असते, हा प्रश्न तिच्या छातीत ओझं बनून रुतला होता. शेवटी घर वाचवण्यासाठी तिला स्वतःला विकणं सोपं वाटलं आणि तिथूनच हा सिलसिला सुरू झाला. आता तिला रोज विक्रांतच्या अपार्टमेंटमध्ये जावं लागत होतं. विक्रांत तिला रोज स्पर्श करत नव्हता, पण तिला तिथे थांबावं लागे जोपर्यंत विक्रांत झोपत नसे. जसजसा वेळ जात होता, वाणी विक्रांतची गरज नव्हे तर त्याची सवय बनली होती. अमरने वाणीच्या खांद्यावर हात ठेवला तशी वाणी आपल्या विचारातून बाहेर आली. फ्लॅशबॅक समाप्त. कथा पुन्हा वर्तमानात येते.
तुझा अर्थ काय वाणी? म्हणजे तू गेल्या 6 महिन्यांपासून विक्रांत सरांसोबत होतीस? अमरचा घसा कोरडा पडला होता. जणू कोणीतरी त्याचा श्वासच आवळून धरलं होतं. वाणीने जड मनानं मान हलवली. हो अमर. आमचा करार 4 दिवसांपूर्वीच संपला. अमर, मी आता या सगळ्यापासून मुक्त व्हायचं ठरवलंय, पण विक्रांत सर मला पुन्हा त्या डीलमध्ये ओढण्याचा प्रयत्न करत आहेत. What the hell? Amar संतापून ओरडला आणि जवळ सोफ्यावर असलेली उशी जमिनीवर आपटली. वाणी, तू माझ्याशी एकदा तरी बोलली असतीस. त्याचा आवाज थरथरत होता. काय बोलले असते अमर? वाणीच्या डोळ्यातून वेदना ओसांडू लागल्या. ही काही 1-2 लाखाची गोष्ट नव्हती. पप्पांच्या ऑपरेशनसाठी मला 40 लाख हवे होते आणि ऑपरेशननंतरचे खर्चही होते, औषधं, हॉस्पिटल. किमान आता माझे अप्पा बरे आहेत आणि त्यांच्याकडे आता इतके पैसे आहेत की उद्या मला काही झालं तरी ते आपलं आयुष्य कसंबसं निभावून नेऊ शकतील. तू वेडी झाली आहेस का वाणी? काहीही काय बोलतेस? अमर जवळपास ओरडलाच. त्याला विक्रांतचा आतल्या आत खूप राग येत होता. पण विक्रांत त्याचा बॉस होता. नोकरी टिकवायची असेल तर त्याच्या विरोधात काही बोलणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं होतं. वाणी, तू काळजी करू नकोस. मी तुझ्यासोबत आहे. जेव्हा गरज लागेल मला फोन कर. विक्रांत पुन्हा इथे आला तर मला लगेच बोलाव. वाणीने हलकीशी स्माईल केली, पण तिच्या मनात अजूनही एक भीती दडलेली होती. आज ती ऑफिससाठी निघाली तेव्हा तिने मनात ठरवलं, आता ती विक्रांतच्या इशाऱ्यावर चालणार नाही. पण तिला कल्पनाही नव्हती की ऑफिसला पोहोचण्यापूर्वीच परिस्थिती पुन्हा तिला विक्रांतच्या जवळ नेणार आहे. ती कंपनीच्या गेटजवळ पोहोचली तेव्हा सिक्युरिटी गार्डनं तिला थांबवलं. वाणी मॅडम, त्रिभुवन सरांनी सांगितलंय की तुम्हाला आज ऑफिसला जायचं नाहीये. त्यांनी तुम्हाला घरी बोलावलं आहे. काय झालं अण्णा? अंकलनी असं का सांगितलं? वाणीने आश्चर्याने विचारलं. मला काहीच माहीत नाही मॅडम. सरांनी फक्त एवढंच सांगितलं होतं की तुम्ही आलात तर तुम्हाला सांगायचं आज ऑफिसला नाही, घरी यायचं आहे. गार्ड म्हणाला. वाणी थोडी गोंधळली. ती ज्या गाडीत आली होती त्यातच परत बसली आणि थेट त्रिभुवनजींच्या घरी पोहोचली. ती आधीही तिथं आलेली असल्याने कोणी तिला थांबवलं नाही. घरात गेली तेव्हा त्रिभुवनजी लिव्हिंग एरियात लॅपटॉपवर काहीतरी काम करत होते. ये बेटा, ते वर पाहत म्हणाले. सर, काय झालंय? सिक्युरिटी अण्णा म्हणाले की आपण मला बोलावलं आहे? वाणीने शंका व्यक्त केली. त्यावर त्रिभुवनजी म्हणाले, वाणी, मला एका अर्जंट कामानं बाहेर जावं लागणार आहे. घरी कुणीच नाही. सगळे आपापल्या कामासाठी बाहेर गेले आहेत. मी समजले नाही सर, वाणीने गोंधळून विचारलं. विक्रांतची तब्येत बरी नाही, त्रिभुवनजींनी दीर्घ श्वास घेत उत्तर दिलं. तो आपल्या खोलीत आहे. त्याच्यात इतकीही ताकद नाही की तो स्वतः उठून खाणंपिणं करू शकेल. आज तू इथेच थांब आणि त्याची काळजी घे. शेवटी तूच त्याची पर्सनल असिस्टंट आहेस. त्याच्या सवयी, गरजा तुझ्यापेक्षा अधिक कोणाला माहीत असणार?
वाणीचं अंतर्मन तिला ओरडून सांगत होतं की वाणी, नकार देऊन टाक, पुन्हा या जाळ्यात अडकू नको. पण तिला नकार द्यायची संधीच मिळाली नाही. त्रिभुवनजींनी आदेशाच्या सुरात लॅपटॉप बंद केला, बॅग घेतली आणि बाहेर पडले. वाणी फक्त असह्य नजरेने त्यांना जाताना पाहत राहिली. थोड्याच वेळात एक नोकर आला आणि म्हणाला, मॅडम, छोट्या साहेबांनी तुम्हाला खोलीत बोलावलं आहे. वाणीचे पाय जड झाले. ती हळूहळू विक्रांतच्या खोलीकडे गेली. दार उघडून हळूच पाहिलं तर विक्रांत बेडवर झोपला होता. कमरेपर्यंत त्याने चादर ओढलेली होती, पण वरचं अंग पूर्ण उघडं होतं. त्याच्या अंगावर लाल रॅशेस उठलेले होते. वाणी ते स्पष्टपणे पाहू शकत होती. मला खूप इचिंग होते, विक्रांत डोळे उघडून मंद आवाजात म्हणाला. तिथून ऑइंटमेंट घेऊन ये आणि मला लावून दे. सर, मी? वाणीने थरथरत्या आवाजात हिंमत करून विचारलं. हो, तूच, विक्रांत तिच्याकडे पाहत म्हणाला. काय झालं? कधी मला असं पाहिलं नाहीस का? त्याने डोळ्यांनीच आपल्या शरीराकडे इशारा केला. वाणीचे पाय जड झाले होते, पण मनावर दगड ठेवून तिने स्वतःला सावरलं. हळूहळू ती पुढे गेली. ड्रॉवरमधून ऑइंटमेंटची ट्यूब उचलली आणि विक्रांतच्या दिशेने चालू लागली. तोपर्यंत विक्रांत पायावरील ब्लँकेट काढून बेडच्या मधोमध बसला होता. वाणीची नजर जशी त्याच्यावर गेली, तिला दिसलं त्याच्या हातावर, पाठीवर आणि छातीवर सगळीकडे लाल चट्टे उठलेले होते. जणू अंगावर कोळसे ठेवले असावेत. विचारणार नाहीस काय झालंय मला? विक्रांतने तिच्याकडे तीक्ष्ण नजरेने पाहत विचारलं. वाणीने काहीच उत्तर दिलं नाही. फक्त शांतपणे ऑइंटमेंट काढली आणि त्याच्या जखमांवर हलकेच लावू लागली. विक्रांतच्या नजरा मात्र सतत तिच्यावर खिळल्या होत्या. पण वाणीने मुद्दाम आपली नजर खाली ठेवली होती. तिला चांगलंच ठाऊक होतं की त्या क्षणी विक्रांतच्या नजरेत तिला काय दिसेल. अचानक विक्रांतने हात पुढे केला आणि तिचे केस मोकळे केले. वाणी घाबरून उठण्याचा प्रयत्न करत होती, पण विक्रांतने तिला ओढून आपल्या जवळ घेतलं. काल रात्री 4 दिवसांनी नीट झोप लागली मला, मान्य करावंच लागेल, काहीतरी खास आहे तुझ्यात, तो मंद आवाजात म्हणाला. सर, तुम्हाला ऑइंटमेंट लावली आहे, वाणीने थरथरत विरोध केला. Don't worry, त्यात विष नाहीये, काही होणार नाही तुला, असं म्हणत विक्रांतने तिच्या खांद्यावर ओठ फिरवायला सुरुवात केली. वाणीच्या अंगावर काटा आला. कसंबसं तिने स्वतःला सावरून विक्रांतला जोरात ढकललं. तो बेडवर कोसळला. ती झटकन उठली आणि बाहेर निघून गेली. मागून विक्रांतच्या जोरदार हसण्याचा आवाज कानात घुमला. बाहेर लिव्हिंग एरियात पोचल्यावरही त्याच्या हसण्याचा आवाज तिला ऐकू येत होता. तेवढ्यात नोकर सूपचं बाऊल घेऊन आला. मॅडम, हा सरांचा नाश्ता आहे, तो म्हणाला. तू स्वतःच देऊन का येत नाहीस? वाणी रागाने म्हणाली. नोकराने घाबरून उत्तर दिलं, सरांच्या खोलीत कोणालाही जाण्याची परवानगी नाही मॅडम. वाणीने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. ती जाऊन सोफ्यावर बसली. जणू त्या बोलण्याचा तिच्यावर काहीच परिणाम झाला नव्हता.
तेवढ्यात तिचा फोन वाजला. स्क्रीनवर त्रिभुवनजींचं नाव फ्लॅश होत होतं. तिने कॉल उचलला. हां, बोला अंकल. बेटा, जरा विक्रांतकडे लक्ष ठेव. तसा तो खाण्यापिण्यात नाटकं करतो आणि आता आजारी आहे तर अजूनच करेल. सांभाळून घे त्याला. त्रिभुवनजी म्हणाले. अंकल, तुम्ही कधीपर्यंत याल? लवकरच येतो बेटा. असं म्हणत त्यांनी फोन कट केला. तिने ट्रेकडे पाहिलं. त्यात सूपचं बाऊल ठेवलेलं होतं. थोडा विचार करून तिने ट्रे उचलली आणि विक्रांतच्या खोलीकडे गेली. खोली धुरानं भरलेली होती. विक्रांत अर्धवट झोपेच्या अवस्थेत बेडवर टेकून बसला होता. त्याच्या बोटात सिगारेट होती आणि सिगारेटच्या धुरानं संपूर्ण खोलीत तीव्र वास भरला होता. वाणीने ट्रे टेबलवर ठेवली आणि शांतपणे विक्रांतजवळ गेली. त्याच्या हातातून सिगारेट घेतली, ट्रेमध्ये विझवली आणि सूपची कटोरी त्याच्यासमोर ठेवली. विक्रांतने तिच्याकडे बघत हळू आवाजात म्हटलं, माझे हात दुखत आहेत. इतके आजारीही नाही आहात तुम्ही सर, आणि इतके कमजोर तर अजिबात नाही. वाणीने उपरोधिकपणे म्हटलं. विक्रांत हलकेच हसला. डोळ्यात थोडी खट्याळ चमक होती. तर मग काय करू, तुझ्या मांडीवर येऊन पडू का? तेव्हा विश्वास बसेल का तुला की मी कमजोर आहे? सर, तुम्ही स्वतःही प्रयत्न करू शकता. स्वतःही सूप पिऊ शकता. वाणीने कडक आवाजात सांगितलं. नक्कीच पिऊ शकतो, पण मला स्वतःहून नाही प्यायचं. विक्रांतने आज्ञेच्या स्वरात म्हटलं. मला सूप पाज. वाणीने अनिच्छेने बाऊल उचललं आणि त्याला सूप पाजू लागली. विक्रांतने हळूच दोन्ही हात तिच्या कमरेभोवती गुंफले. तो कधी तिच्या कमरेला चिमटा काढायचा तर कधी केसांमधून बोटं फिरवायचा. त्याच्या अशा वागण्यावर वाणी आतून चिडली होती, पण स्वतःवर नियंत्रण ठेवलं आणि सूप संपण्याची वाट पाहत होती. सूप संपल्यावर तिने बाऊल टेबलवर ठेवलं आणि टिश्यू पेपरने विक्रांतचा चेहरा पुसू लागली. पण जसं ती टिश्यू पेपर फेकायला वळली, विक्रांतने तिला घट्ट ओढून घेतलं आणि संधी न देता तिला किस करू लागला. वाणीचे हात जे आतापर्यंत त्याच्या खांद्यावर होते, रागाने तिच्या मुठी आवळल्या गेल्या. तिने त्याला ढकलण्याचा, मारण्याचा प्रयत्न केला, पण विक्रांत जो काही क्षणापूर्वी स्वतःला कमजोर म्हणवत होता, त्याच क्षणी दुप्पट शक्तीने त्याने तिला रोखून ठेवलं होतं. एक झटका देऊन त्यानं तिला सोडून दिलं. मिश्कीलपणे हसत तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या ओठांवरून अंगठा फिरवत म्हणाला, सूप पाजून माझ्या तोंडाची टेस्ट खराब केलीस, ही त्याची शिक्षा आहे. वाणीचा चेहरा संतापाने लाल झाला. You are disgusting. ती ओरडली. तिच्या बोलण्यावर विक्रांत हसला नाही. उलट पुन्हा तिच्याजवळ झुकला आणि तिच्या गळ्यावर दातांनी बाईट केलं. सर. वाणीचा गळा भरून आला, पण ती काही बोलू शकली नाही. विक्रांतनं तिला स्वतःपासून दूर ढकललं आणि थंड आवाजात म्हणाला, आपली औकात विसरू नकोस. औकातीत राहिलीस तर हे सगळं सहन करावं लागणार नाही. Get out. वाणी बाहेर आली. मोबाईलच्या स्क्रीनवर स्वतःचा चेहरा बघितला. तिच्या गळ्यावर विक्रांतच्या दातांचा स्पष्ट लाल निशाण दिसत होता.
काही वेळानंतरही त्रिभुवनजी आले नाहीत आणि विक्रांतच्या खोलीतून कुठलाही आवाज येत नव्हता. वाणीला काळजी वाटली. तिनं दारातून आत डोकावून पाहिलं. विक्रांत अर्धा बेडवर आणि अर्धा जमिनीवर पडलेला होता. त्याची ब्लँकेट फरशीवर पडली होती आणि एक हात बेडच्या कडेला लटकत होता. वाणीचे पाय आपसुकच बेडकडे वळले. "सर, तुम्ही ठीक आहात?" ती घाबरत म्हणाली. विक्रांतनं काहीच उत्तर दिलं नाही. "सर, तुम्ही ऐकत आहात ना?" तिनं पुन्हा आवाज दिला आणि हिंमत करून धडधडत्या मनाने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. तो अजूनही फक्त हाफ पॅन्टमध्ये होता. एसीचं तापमान खूप कमी होतं. जसं वाणीने त्याला स्पर्श केला, तिला जाणवलं विक्रांतचं अंग तापानं जळतंय. त्याच्या पाठीवर अजूनही ते लाल रॅशेस होते. वाणी घाबरली. तिला काहीच समजत नव्हतं, विक्रांतला नेमकं झालं तरी काय? सर्वात आधी तिने धावत जाऊन एसी बंद केला. मग सर्व ताकद लावून त्याला व्यवस्थित बेडवर झोपवलं. त्यानंतर ती पटकन वॉशरूममध्ये गेली आणि टॉवेल ओला करून परत आली. विक्रांतने डोळे उघडून वाणीकडे पाहिलं आणि मंद आवाजात म्हणाला, "गेट आउट." पण वाणीने त्याचं ऐकलं नाही. तिने टॉवेलने त्याचं तोंड, हात, पाय अलगद पुसायला सुरुवात केली. तिनं आधी लावलेली औषधं आता सुकली होती आणि पुसताना ती बाहेर येत होती. विक्रांतने चिडून तिचा हात झटकला आणि म्हणाला, "नकोय मला तुझी खोटी हमदर्दी. निघून जा माझ्या खोलीतून." वाणीचा राग आता उफाळून आला होता. एकतर हे सगळं ती आपल्या इच्छेने करत नव्हती, पण एखाद्याला तापाने तडफडताना पाहून शांत बसणं तिच्या स्वभावात नव्हतं. आणि वरून हा विक्रांत, जो अजूनही आपला अहंकार सोडायला तयार नव्हता. तिनं पुन्हा नॅपकिन भिजवून आणला आणि थोड्या वेळासाठी त्याच्या छातीवर ठेवला. मग ऑइंटमेंट उचलली आणि काळजीपूर्वक त्याच्या जखमांवर लावू लागली. अचानक विक्रांतने तिचा हात पकडला आणि तिला स्वतःकडे खेचलं. आता वाणी बेडवर बसलेली होती. ती शांतपणे त्याच्या खांद्यावर औषध लावत होती आणि मग हलकेच ब्लँकेट त्याच्या अंगावर ओढून म्हणाली, "आता थोडं उठा सर, तापाची गोळी खाऊन घ्या." विक्रांत काहीच बोलला नाही. वाणीही गप्प बसून राहिली. पुढच्या क्षणी विक्रांतनं आपलं डोकं तिच्या मांडीवर ठेवलं. तिने त्याचे केस हलक्या हाताने कुरवाळले आणि हळू आवाजात म्हणाली, "सर, प्लीज औषध घ्या." पण विक्रांतनं मान हलवून नकार दिला आणि हाताने तिला अजून जवळ ओढून घेतलं. त्याच्या अवस्थेकडे पाहून वाणीला कळलं, तो आता ताप आणि अर्ध्या बेशुद्ध अवस्थेत आहे. तिनं पटकन ग्लासातून पाणी घेतलं आणि त्याला उठवण्याचा प्रयत्न करू लागली. पण जिथे वाणी सडपातळ, उंची 5 फूट 5 इंच, तिथे विक्रांत 6 फुटांहून जास्त उंच आणि बॉडीबिल्डरसारखं त्याचं शरीर. तरीही कसंबसं वाणीने त्याला उठवून बसवलं. ती औषध आणि पाणी हातात घेत असतानाच तो पुन्हा पडायच्या बेतात होता. तेव्हाच वाणी झटक्यात त्याच्या शेजारी बसली. विक्रांतचं डोकं वाणीच्या खांद्यावर टेकलं होतं.
औषध आणि पाणी बेडवर ठेवून वाणीने विक्रांतला खांदा धरून त्याला उठवण्याचा प्रयत्न केला. विक्रांत अजूनही तिच्या छातीला चिटकून होता आणि नाहीमध्ये डोकं हलवत होता. सर प्लीज औषध घ्या, ती पुन्हा म्हणाली. तिने त्याचे ओठ अलगद उघडले आणि बोटांनी गोळी आत टाकली. मग ग्लास उचलून पाणी पाजलं. विक्रांतचं डोकं अजूनही तिच्या छातीशी टेकलेलं होतं. ती त्याच्या डोक्यावरून हात फिरवू लागली. या क्षणी विक्रांत एका लहान मुलासारखा वाटत होता. ज्याप्रमाणे एक मूल त्याच्या आईच्या छातीला घट्ट धरून तिच्या कुशीत विसावतं, विक्रांतचीही तीच अवस्था झाली होती. विक्रांतनं दोन्ही हातांनी तिला घट्ट कवटाळलं होतं. त्याचं डोकं तिच्या मांडीवर होतं आणि तो झोपेत काहीतरी पुटपुटत होता. वाणी त्याच्याकडे पाहत होती. त्याचे शब्द तिला समजत नव्हते. ती त्याचे केस अलगद कुरवाळत राहिली आणि स्वतःही बेडला टेकून बसली. तिनं थोडं मागे सरकण्याचा प्रयत्न केला, पण विक्रांत तिला सोडायला तयार नव्हता. आणि खरं सांगायचं तर वाणीलाही आता त्याला या अवस्थेत एकटं सोडायचं नव्हतं. जरी विक्रांत तिला नेहमी टोचून बोलायचा, त्रास द्यायचा, तरी तिनं हे ओळखलं होतं की कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर विक्रांतनं कधीही तिच्यावर जबरदस्ती केली नाही. तो तिला पाहिजे तितकं शब्दांनी दुखवायचा, अपमान करायचा, पण तिच्या घरात संपूर्ण रात्र तिच्याजवळ राहूनही त्याने त्याच्या मर्यादा ओलांडल्या नाही. वाणीने त्याला मिठीत घेतलं आणि बसल्या बसल्या डोळे मिटले. औषधांमुळे विक्रांतचा ताप उतरू लागला होता. तो आता पूर्णपणे ब्लँकेटमध्ये गुंडाळलेला होता आणि एसी बंद होता. त्यामुळे त्याच्या कपाळावर घामाचे थेंब चमकत होते. विक्रांतने डोळे उघडले. त्याला आपल्या आजूबाजूला वाणीचा सुगंध जाणवत होता. त्याने हलकेच हसून चेहरा वर केला आणि वाणीकडे पाहिलं. ती बेडला टेकून डोळे बंद करून झोपली होती. विक्रांत उठून सरळ बसला आणि काही क्षण तिच्याकडे पाहत राहिला. त्याच्या मनात काय चाललं होतं हे फक्त त्यालाच ठाऊक होतं. काही वेळ तो तसाच तिच्याकडे पाहत राहिला. मग हळूवारपणे पुढे झुकला. आपल्या ओठांनी तिच्या ओठांना स्पर्श केला आणि पुन्हा तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपला. त्याने वाणीचे हात हातात घेतले, त्यावर अलगद किस केलं आणि तिचा हात आपल्या कपाळावर ठेवून डोळे मिटले. सकाळी सकाळी विक्रांतची झोप उघडली तेव्हा त्याने आजूबाजूला पाहिलं. वाणी कुठेच नव्हती. त्याचा ताप जवळपास उतरला होता आणि अंगावर उठलेले रॅशेस आता कमी झाले होते. तो उठून फ्रेश झाला आणि खोलीतून बाहेर आला. ऑफिसला जायची तयारी तो जलदगतीने करत होता. विक्रांत, आज तू ऑफिसला जाणार नाहीस. आधी टेस्ट करून घे, त्रिभुवनजींनी त्याला थांबवत म्हटलं. घरात खूप कंटाळा येतो डॅड. ऑफिसमध्ये वेळ कसा निघून जातो कळतही नाही, विक्रांत म्हणाला. आज एक दिवस विश्रांती घे. उद्यापासून जॉईन कर ऑफिस. तसंही आजपासून काही दिवस वाणी नाहीये, त्यामुळे तुला शेड्यूल आणि रुटीन फॉलो करणं कठीण जाईल, त्रिभुवनजी शांतपणे म्हणाले. हे ऐकून विक्रांत जो त्यावेळी नाश्ता करत होता त्याचा हात प्लेटवरच थांबला. त्याने चावणं थांबवलं आणि आपल्या वडिलांकडे पाहू लागला.
सकाळी ती बाहेर पडण्याआधी माझ्याकडे आली होती. त्रिभुवनजी म्हणाले. विक्रांतने प्लेटमधील चमचा जोरात फेकून दिला आणि रागाने उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावरचा राग त्रिभुवनजी स्पष्टपणे पाहू शकत होते. विक्रांत, ही तिची पर्सनल लाईफ आहे. ती क्वचितच सुट्टी घेते. तिला आपल्या गावाला जायचं होतं. त्रिभुवनजी त्याला समजावत म्हणाले. गावालाच जायचं होतं तर असा वेळ निवडला असता ज्यामुळे ऑफिसच्या कामात अडथळा येणार नाही. विक्रांत संतापाने म्हणाला. विक्रांत, वाणीसारखी हार्डवर्किंग मुलगी तुझ्या संपूर्ण ऑफिसमध्ये नाही. त्रिभुवनजी म्हणाले. ती काही उपकार करत नाही. मी पगार देतो तिला तिच्या कामासाठी. विक्रांतने तडक उत्तर दिलं. हो, पण ती किती काम करते हे तुलाही चांगल्यानी माहीत आहे. तुझ्यासाठी दुसरा कोणताही पीए एवढं करू शकत नाही. तिने तुला मरण्यापासून वाचवलं आहे. आता त्रिभुवनजींचा आवाजही उंचावला. तर मग काय करू? बॉस असून मी तिचा पीए बनू का? विक्रांतने तिरकसपणे विचारलं. विक्रांत, तिच्या वडिलांचं ऑपरेशन झालं आहे. तिला त्यांना भेटायला जायचं होतं. तिने कदाचित तुला सांगितलंही होतं, पण तू नकार दिलास. म्हणून तिनं मला सांगितलं की मी बोलावं. आणि कदाचित तू विसरत आहेस की सध्या या कंपनीचा मालक मीच आहे. त्रिभुवनजी कठोर आवाजात म्हणाले. मी विसरलो नाही की तुम्ही मालक आहात. पण ती माझी पीए आहे आणि तिला सुट्ट्या देण्याचा आणि रद्द करण्याचा निर्णय मीच घेऊ शकतो. मी आत्ताच तिला फोन करून सांगतो तिची रजा कॅन्सल झाली आहे. असं म्हणत विक्रांतने रागाने फोन काढला. विक्रांत, मी आधीच हो म्हटलं आहे आणि ती कदाचित आत्तापर्यंत विमानात बसलीही असेल. मी माझ्या पीएला सांगितलं होतं तिला एअरपोर्टवर सोडायला. त्रिभुवनजी शांत पण ठाम स्वरात म्हणाले. हे ऐकताच विक्रांतने टेबलावर हात आपटला. डॅड, तुम्ही कधीपासून माझे निर्णय घ्यायला लागलात? हा कोणता तरीका आहे विक्रांत आपल्या वडिलांशी बोलण्याचा? विक्रांतचे आजोबा खुर्चीवरून उठत म्हणाले. विक्रांतने एकदा आजोबांकडे आणि मग वडिलांकडे पाहिलं आणि रागाने घरातून बाहेर निघून गेला. जर तू लहानपणी त्याला दोन थापडा मारल्या असत्यास तर आज हा दिवस बघावा लागला नसता. दादाजी त्रिभुवनजींकडे संतापाने पाहत म्हणाले. आईशिवाय वाढलेला म्हणून वाटलं प्रेमाने सांभाळून घेईन, म्हणून काही बोललो नाही. त्रिभुवनजी शांतपणे म्हणाले. शांत राहून काय केलंस? मागची 4 वर्ष तो तुझा आणि माझा बाप बनण्याचा प्रयत्न करत आहे. दादाजी रागवत म्हणाले. तो जेव्हा माझ्यावर नाराज झाला होता तेव्हा काय झालं तुम्हाला माहीतच आहे. ते तर वाणीने त्याला सांभाळलं, नाहीतर आज काय हालत झाली असती त्याची. त्रिभुवनजी गंभीर स्वरात म्हणाले. आणि आता त्याच मुलीच्या आयुष्याला तो नरक बनवत आहे. आपण सांगत नाही त्याला की आपल्याला माहीत आहे तो तिच्याशी काय करण्याचा प्रयत्न करतोय. दादाजी नाराज होत म्हणाले. मला माहीत आहे म्हणूनच मी तिला पाठवलं. त्रिभुवनजी म्हणाले. आणि तू तुझ्या मुलाला ओळखत नाहीस? तुला वाटतं का तो तिला इतक्या सहज सोडून देईल? दादाजींनी उपहासाने विचारलं.
काय म्हणायचं आहे तुम्हाला? त्रिभुवनजींनी प्रश्नार्थक नजरेने त्यांच्याकडे पाहिलं. कमाल आहे त्रिभुवन, तुला एवढंही समजत नाही? तुझा मुलगा आता तिथं तिच्या गावात जाऊन तिला त्रास देणार. आणि मी वाणीला ओळखतो, ती स्वतःमुळे आपल्या आई-वडिलांना त्रास होऊ देणार नाही. त्या भीतीने ती परत इथे येईल, तुझ्या या वेड्यातापट मुलाचा छळ पुन्हा सहन करण्यासाठी. तुझा मुलगा इतक्या खालच्या पातळीला गेला आहे की जिने त्याचा जीव वाचवला त्या मुलीच्या आयुष्याला नर्क बनवत आहे. असं म्हणत दादाजी रागाने तिथून निघून गेले. इकडे त्रिभुवनजी त्यांच्याच विचारात हरवले होते. त्यांच्या मनात कुठेतरी त्यांना भीती वाटू लागली होती की विक्रांत वाणीच्या गावी जाऊन काहीतरी करेल. ऑफिसमध्ये. विक्रांतने रागाच्या भरात आपल्या केबिनचं दार उघडलं. जसा तो आत आला त्याने पाहिलं त्याच्या खुर्चीवर माया बसलेली होती. तू माझ्या खुर्चीवर काय करत आहेस? विक्रांतने आत जाताच कडक आवाजात विचारलं. माया हसत उठून त्याच्याकडे आली आणि हात पसरवत म्हणाली, तुझी आठवण आली म्हणून तुला भेटायला आले होते. पण विक्रांतने तिचे हात झटकले आणि स्वतःच्या खुर्चीवर बसत कठोर स्वरात म्हणाला, पहिल्यांदा आणि शेवटचं सांगतोय, कुणी माझ्या खुर्चीवर बसलेलं मला अजिबात आवडत नाही. पुन्हा ही चूक करू नकोस. मायाने हसून विषय हलका करण्याचा प्रयत्न केला. अरे, लग्न होणार आहे आपलं, तुझी लाईफ पार्टनर होणार आहे मी. तुझ्या खुर्चीवर थोडा वेळ बसले तर काय झालं? विक्रांतने थंड स्वरात उत्तर दिलं. हो, मान्य आहे की मी लग्नासाठी हो म्हणालो होतो, पण कधी होईल, होईल की नाही हे मलाही माहीत नाही. मायाच्या चेहऱ्यावर राग दाटून आला. म्हणायचं काय आहे तुला? तू मला धमकी देत आहेस लग्न तोडण्याची? विक्रांत खुर्चीवरून उठला आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, धमकी देत नाहीये, सांगत आहे. लग्न होईल की नाही हे फक्त मीच ठरवेन. पण तू हो म्हटलं आहेस. माया बोलत असतानाच विक्रांत तिचं वाक्य तोडत म्हणाला, हो म्हटलं होतं, पण आता मागे घेतोय. असं करू नकोस विक्रांत, सगळ्यांना समजलंय आपल्या लग्नाबद्दल. आता मागे हटशील तर बदनामी होईल. माया म्हणाली. मी तुझ्या नावाचा किंवा तुझ्या इज्जतीचा ठेका घेतलेला नाही. मी माझ्या आयुष्याचे निर्णय स्वतः घेतो. यात मी माझ्या बापाचंही ऐकत नाही. विक्रांत बेफिकीरपणे म्हणाला. त्याने मायाचा हात पकडला, तिला दरवाजापर्यंत नेलं आणि बाहेर ढकलून दिलं. दरवाजा तिच्या चेहऱ्यावर बंद करून तो मागे वळला आणि आपल्या असिस्टंटला बोलावलं, अमर, आत ये. Good morning sir. Amar आत येत म्हणाला. अर्ध्या तासात माझं जेट रेडी झालं पाहिजे. कुठे जायचं आहे सर? अमरने मोबाईल हातात घेत विचारलं. केरळ. आपण केरळला जातोय. विक्रांतने उत्तर दिलं. केरळ? पण सर, मला नाही वाटत की आपली तिथे कोणती मीटिंग आहे. अमर थोडा अडखळत म्हणाला. मला जिथे जावंसं वाटेल तिथे जाऊ शकतो, हो ना? विक्रांत अमरला घुरून बघत म्हणाला. हो सर, अगदी बरोबर, तुम्ही जाऊ शकता. अमर अडखळत म्हणाला. थोड्याच वेळात विक्रांत आपल्या प्रायव्हेट जेटसमोर उभा होता. सगळी तयारी झाली होती. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र स्माईल होती.
अमर त्याच्यासोबतच होता. त्याला भीती वाटत होती. त्या हसण्यामागचं कारण त्याला ठाऊक होतं की विक्रांत केरळला फक्त वाणीला त्रास द्यायला जात आहे. तो काहीच करू शकत नव्हता, कारण तो एक साधा असिस्टंट होता. विक्रांत जेटमध्ये बसला आणि जेट केरळला जाण्यास रवाना झाला. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.